महाभारताच्या युद्धात एका अद्वितीय योद्ध्याची कथा आहे, ज्याचे नाव आहे अश्वत्थामा. गुरु द्रोणाचार्य आणि कृपीचा हा तेजस्वी पुत्र एका वेगळ्याच कारणासाठी ओळखला जातो, त्याच्या अमरत्वासाठी. अश्वत्थामा हा केवळ महायोद्धाच नव्हे, तर हिंदू धर्मात मानल्या गेलेल्या अष्टचिरंजीवांपैकी एक आहे. त्याच्या जीवनातील अनेक चढउतार, शौर्य, संताप आणि श्राप यांची ही कथा आपल्याला एका वेगळ्या विश्वात घेऊन जाते. चला या कथेत डोकावूया आणि जाणून घेऊया अश्वत्थामाच्या जीवनातील अद्भुत घटनांचा प्रवास. अश्वत्थामा जन्मल्या क्षणीच अलौकिक होता. त्याचा जन्म महादेव, यम, काळ आणि क्रोध यांचे अंश घेऊन झाला होता. त्याच्या जन्मावेळी त्याच्या रुदनाचा आवाज अश्वाच्या हिनहिनाटासारखा होता, म्हणून त्याचे नाव ठेवले गेले अश्वत्थामा. बालपणापासूनच तो पराक्रमी, धाडसी आणि तेजस्वी होता. गुरु द्रोणाचार्य त्याच्यावर अपार प्रेम करत, पण या प्रेमाने कधी कधी इतर शिष्यांमध्ये द्वेष निर्माण केला. द्रोणाचार्य आपल्या शिष्यांना एका वेगळ्याच प्रकारे प्रशिक्षण देत असत. त्यांनी पाण्याने भरावयाचे भांडे दिले होते आणि जो पहिला पाणी भरून परत येईल त्याला धनुर्विद्येची गुप्त रहस्ये शिकवली जात. द्रोणाचार्यांनी अश्वत्थामाला लहान भांडे दिले, ज्यामुळे तो नेहमी पहिला परत येईल. पण अर्जुनने हे ओळखले आणि आपल्या बुद्धीने तोही पहिल्यांदा पोहोचू लागला. यामुळे अर्जुन आणि अश्वत्थामामध्ये स्पर्धा निर्माण झाली. महाभारताच्या युद्धात एका नियोजित युक्तीने धृष्टद्युम्नने द्रोणाचार्यांचा वध केला. अश्वत्थामासाठी ही घटना असह्य होती. आपल्या पित्याच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याने नारायण अस्त्राचा प्रयोग केला. हे अस्त्र इतके भयानक होते की पांडव आणि त्यांच्या सैन्याला धडा शिकवण्यासाठी पुरेसे होते. पण श्रीकृष्णाच्या युक्तीमुळे पांडव बचावले. युद्धाच्या शेवटच्या दिवसांत दुर्योधनाच्या आज्ञेवरून अश्वत्थामाने पांडवांचा नाश करण्याचा निर्धार केला. त्याने रात्रभर चाललेल्या हल्ल्यात महादेवाची कृपा प्राप्त करून पांडवांच्या शिबिरात प्रवेश केला. शिबिरातील धृष्टद्युम्न, शिखंडी, उत्तमौजा यांच्यासह द्रौपदीच्या पाच पुत्रांचा वध केला. त्याने केलेल्या या कृत्याने इतिहासात एक नवीन कलंक जोडला. पांडवांनी या घटनेचा बदला घेण्यासाठी अश्वत्थामाचा पाठलाग केला.
शेवटी महर्षी वेदव्यासांच्या आश्रमात त्यांचा सामना झाला. अश्वत्थामाने ब्रह्मास्त्राचा उपयोग केला, ज्यामुळे पृथ्वीचा संहार होण्याची वेळ आली. श्रीकृष्णाच्या आदेशाने अर्जुनने आपले अस्त्र परत घेतले, पण अश्वत्थामाला अस्त्र परत घेण्याचे ज्ञान नव्हते. म्हणून त्याने अस्त्र अभिमन्युपुत्र उत्तरा हिच्या गर्भाकडे वळवले. श्रीकृष्णाने त्याला सांगितले की तुझा अस्त्र अचूक आहे, पण मी त्या मृत गर्भाला पुन्हा जिवंत करीन. या कृत्यामुळे संतप्त झालेल्या श्रीकृष्णाने अश्वत्थामाला भयंकर श्राप दिला. तू तीन हजार वर्षे पृथ्वीवर भटकत राहणार. तुझ्या शरीरातून पीव व रक्त वाहत राहील. तू एकटाच आणि त्रस्त राहशील. श्रीकृष्णाच्या श्रापानंतर अश्वत्थामा आपल्या मस्तकातील मणी काढून पांडवांना देतो आणि वनात निघून जातो. असे मानले जाते की तो अजूनही जिवंत आहे, पण एकट्याने फिरतो, आपल्या कर्माचा पश्चात्ताप करतो. त्याचे अमरत्व त्याच्यासाठी शाप ठरले आहे. अश्वत्थामाची कथा ही केवळ एका योद्ध्याची गोष्ट नाही, ती मानवी भावनांचे, संतापाचे, पश्चात्तापाचे आणि नियतीच्या अटळ निर्णयांचे प्रतिबिंब आहे. या कथेतून आपण शिकतो की कितीही बलाढ्य असलात तरी अहंकार आणि चुकीच्या निर्णयामुळे आपल्याला विनाश पत्करावा लागतो.